50,000 रुपये हुंडा, एक तोळ्याची अंगठी आणि लगीन करून द्यायची. बरोबर आहे ना? बरोबर आहे का मंडळी?
एवढी ऐपत नाही पाहुणं माझी.
तुम्हीच बोला काहीतरी. बोलल्याशिवाय बोलणं कसं पुढं सरकणार?
अवघड आहे, काय बोलावं.
अहो, बोला, पटलं तर पटलं, नाही तर नाही पटलं. बोलायला कुठं खर्च होतोय?
गरीब माणूस आहे. एका पोरीचं तर वाटोळ झालंय. मसलही वाटत हिचं चांगलं व्हावा, पण 20,000 हुंडा माझ्या दारात माझ्या ऐपतीप्रमाणे लगीन करून देईन, तुम्हाला पटतंय बघा.
जमलं की पटलं ना पोरगी त्याला.
बरं, फोडा सुपारी.
बरं मंडळी, फोडायची का सुपारी आता?
हा, फोडा की, फोडा फोडा.
केसा जाग फुगा तुझा डोळ्यावरी उठे, नात सांग कणी तुझं गुलाबी न होट, अग नाही बोलाय तोंडी खोट, रूप तुझं मोठ. तुझा झगाग झगाग वाऱ्यावरनं उडतो, तुझा झगाग झगाग वाऱ्यावरनं उडतो, माझा जब्याग जब्याग शालेवरी मरतो, माझा जब्याग शालेवरी शालेवरी मरतो, माझा जब्याग जब्याग.
20,000 नव्हतं म्हणायचं. पोराला सुरकी पास झालती, फुकटात लगीन केलंस.
नाही म्हणलंस तर उचल उचल उचल.
शेख साहेब, मागच्या वेळेस तुमच्या गल्लीतून अजिबात वर्गणी नव्हती आली बरं का? नाही नाही, येईल या वेळेला.
मंडळी, मंडळी, हे बघा, आपण यंदाच्या टायमाला वर्गणी थोडी वाढवून घेऊ, नाही का? म्हणजे 50ची 100 करू, पण 100 100 कंपल्सरी करू.
करू म्हणजे करायची सण सोडायचं नाही कोणाला, कोणी काय असं ना.
मी काय म्हणतो, गावातलं संडासाचं काम अर्ध्यावर खोळंबलं. जत्रेतून जी काय वर्गणी गोळा होईल त्यातून हे काम पूर्ण करायला काय हरकत आहे?
चहाचं झालं का?
ये
ए, कचरू चहा घे रे बाबा.
जरा 2 दिवस पाया खांद्या जा की बापा बरोबर.
मी नाही जात, माझी परीक्षा जवळ आली.
ह्या बारीशाला पॅन्ट पण घे जा.
तुला जीनची पॅन्ट घ्यायची आहे.
अरे मग घे की, कसली घ्यायची ती जीन फिनची.
लय महाग आहे ती.
मुर्दा परत आला वाटतं. म्हातारं झोपायचं सोडून तडपडतंय. ए उचला भार पटापट. ए, चल, चल.
अरे आणि म्हणता जाऊन दे जाऊन दे, पण ऐकायला नाहीत का? हा बापाची पेंड अशा चालली काय बोंबलत अक्कल काय काय मूर्ख आहे. आवडत चालेल हजार ते पण झालं, पण येऊ नका इकडे. येतं ऐकायला.
अरे 2 दिवस सुट्टी आहे तर जा की बापा बर कामाला.
मी नाही जाणार, तुझे तुला देतो 2 दिवसाचा पगार.
अरे पगार देणार कुठून देणार?
पेप्सी काय जात आहे का जणू?
किती मिळतात पैसे?
किती का मिळाना, तुझे तुला 2 दिवसाचा पगार दिला म्हणजे बस ना. उरलेल्या पैशातनं मला जीनची पॅन्ट घ्या.
जीनची पॅन्ट.
मला का आणखी थोडी उचल मिळेल का?
अरे कचरा, माझ्याकडे कामच नाही काय तर उचल कुठून देऊ?
तुमचा किती गेला टोटल?
5 एक शटन झाला की.
मग काय, यंदा दिवाळीच.
<laughs> वय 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 का रे कचरू?
सरपंच, 5-1 हजाराची होईल का मदत?
आयला तू पण अशा वेळा बघून येतो ना. ए दोन्ही दे रे. हजार एक असतील.
राम राम.
राम राम.
आहे का काय काम बिम आहे का?
आता तर नाही गडे.
काय असलं तर मलाच सांगा.
होय होय.
बरं का? ते शान घेऊ का थोडं?
घे.
अजून 100 रुपये होतात तुझ्याकडं.
परत दिले तर चलत.
ठीक आहे.
तो दप्तर नीट ठेवत जा की रे जागच्या जागी. हे घे.
जगा मग नवीन कापडे घेतली, चांगलीत करा. अयो, आज पॅन्टीला इस्त्री करायची काय? चल लागा लवकर.
काय रे, किती वेळ? हा का जातो ते तिकडेच बसतो. एक काम कर, ते 50 रुपयाची सुथळी आण जा.